फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी आलेलो आहे बोरगाव धर्माळीमध्ये. या गावात इथं या शाळेत आलो तर हे पोट्ट दिसलं मला, स्टंट करतो म्हणते. पहा मित्रांनो, याचा स्टंट. कोणता स्टंट होय हा? होय का रे स्टंट?
टाको रे, मी करतो.
स्टंट करतो म्हणतो ना तू? स्टंट करतो म्हणतो ना? हा स्टंट होय काय?
हा, मी करतो. आता
बघितला मित्रांनो या मुलाचा स्टंट. आता हा मुल- हा मुलगा स्टंट करते बघा.
खाली कर, खाली कर.
काय आले का? नाव सांगते.
माझे नाव आर्य दत्ती. आज मी तुम्हाला अ, अ,
गावाचं नाव सांग.
आज बघा धर्माळे.
बोरगाव धर्माळे.
दुला दुलादी फा फाळा.
सर कर रे तू स्टंट.
खाली खाली कर ना, खाली. खाली मला.
कल्ला, कल्ला. काय आले का स्टंट नाही जमू राहिलं गड्या तुम्हाला?
अब छोटी बॅग पायाचं.
नाही यांचं खेळणं. ये एका हाताने कॅच झेलून दाखव. हां हां, जमलंच नाही, जमलंच नाही. एका हातानं. काय पाय का
मामा माझे फेकून मामा.
मी काढतो. अबे मी काका म्हणत या.
काका दे ना, काका दे ना हो. ए, काका दे ना.
गाडीचा बाबा मग आण चक्कर.